या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापूर जिल्ह्यातील विविध ग्रामीण रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा मनमानी कारभार होत असल्यानं त्याचा फटका रुग्णांना बसतो. मनमानी आणि नियमबाह्य वर्तन करणाऱ्या वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचारी यांच्यावरती कारवाई करावी अशी मागणी जिल्हा किसान काँग्रेसचे अध्यक्ष सागर कोंडेकर यांनी एका निवेदनाद्वारे केली आहे. आरोग्य सेवा कोल्हापूर मंडलचे उपसंचालकांना जिल्हा किसान काँग्रेसतर्फे मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. किसान काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सागर कोंडेकर यांनी कागल ग्रामीण रुग्णालयाला भेट देऊन रुग्णालयात रुग्णांना दिल्या जाणाऱ्या सेवेबद्दलची पाहणी केली असता रुग्णालयातील आरोग्य सेवेचा बोजवारा उडाल्याचं पाहायला मिळालं. वैद्यकीय अधिकारी DP Patil आल्यानंतर त्यांना ग्रामीण रुग्णालयातील मनमानी कारभाराबद्दल जाब विचारला. रुग्णालयातील केसपेपर विभाग बंद होता. मोजकेच कर्मचारी हजर होते. याबाबत वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचारी यांच्यावरती कारवाई करावी अशी मागणी कोंडेकर यांनी केली. रुग्णांची हेळसांड होत असल्यानं या प्रकरणाची चौकशी व्हावी अशी मागणी त्यांनी केली. किसान काँग्रेसच्या वतीनं आरोग्य सेवाचे उपसंचालक दिलीप माने यांना मागणीचं निवेदन देण्यात आलं. यावेळी किसान काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सागर कोंडेकर, युवराज उल्पे, मिलिंद पाटील, संजय पटकारे, रणजित पाटील, शरद वासकर, प्रवीण दंडवते, शैलेश कांबळे आदी उपस्थित होते.